1973 साली अमिताभ बच्चन आणि जया भादुरी यांचा एक चित्रपट आला होता, अभिमान. या चित्रपटात दोघेही गायक असतात. यात अमिताभ यांचं नाव सुबीर होतं आणि जया भादुरी यांचं नाव उमा होतं. उमा ही सुबीरपेक्षा उत्तम गात असते. दोघे जेव्हा एकत्र गाणी गातात तेव्हा उमाची जास्त प्रशंसा होते. तिचे हजारो फॅन्स तयार होतात. मात्र यामुळे सुबीरच्या मनात ईर्ष्या निर्माण होते. तिचं यश बघून सुबीर अस्वस्थ होतो. भांडणं होतात आणि दोघे नंतर एकमेकांपासून दूर होतात. आता ही गोष्ट तशी फिल्मी वाटत असली तरी भारताच्या एका मोठ्या व्यक्तिमत्वाच्या आयुष्यात घडलेली खरी गोष्ट आहे. त्यांचं नाव पंडित Ravi Shankar. Ravi Shankar यांची पहिली पत्नी Annapurna Devi. त्यांचं मूळ नाव रोशनारा खान. असं म्हणतात त्यांच्या रूपात एका मुस्लिम घरात साक्षात सरस्वतीने जन्म घेतला होता. पण Ravi Shankar आणि Annapurna Devi यांच्यात ताटातूट का झाली? दोघांच्या खाजगी आयुष्यात आणि संगीत विश्वात नेमकं काय घडलं होतं जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. पंडित Ravi Shankar आणि Annapurna Devi यांचं लग्न 1941 साली झालं होतं. अन्नपूर्णा या प्रसिद्ध सरोदवादक Alauddin Khan यांच्या कन्या होत्या. आपल्या वडिलांचा Hindustani classical म्युझिकचा वारसा पुढे चालवत त्या Surbahar हे वाद्य वाजवण्यात पारंगत होत्या. मुळात Surbahar हे वाद्य सितारपेक्षा वजन आणि वाजवायला कठीण असतं. मध्य प्रदेशच्या मैहर येथील आश्रमात ते आपल्या संगीताची तालीम द्यायचे. याच तालीमीत Ravi Shankar सुद्धा आपल्या सतार वादनासाठी यायचे. ज्यावेळी Ravi Shankar त्या ठिकाणी आले होते तेव्हा अन्नपूर्णा 13 वर्षांच्या होत्या. Ravi Shankar यांचे भाऊ उदयशंकर हे प्रसिद्ध नर्तक होते. त्यांनीच रोशनारा म्हणजे अन्नपूर्णा यांचं लग्न Ravi Shankar यांच्याशी जुळवून दिलं आणि लग्नानंतर त्या हिंदू झाल्या. यानंतर Ravi Shankar Sitar आणि अन्नपूर्णा या Surbahar असं वाद्य घेऊन एकत्र परफॉर्म करायला लागले. मात्र सेलिब्रिटी झाल्यानंतर आपली पब्लिक लाईफ सांभाळण्यात त्यांना अनेक समस्या येऊ लागल्या. अन्नपूर्णा हे नातं टिकवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत होत्या. अन्नपूर्णा यांना मिळणारी प्रसिद्धी Ravi Shankar यांना खटकत होती. असं म्हटलं जातं की जेव्हा दोघे परफॉर्म करायचे तेव्हा कार्यक्रम संपल्यानंतर लोकांचा घोळका अन्नपूर्णा यांच्या भोवती असायचा. त्यांचीच फॅन फॉलोईंग जास्त होती. रसिक त्यांचेच ऑटोग्राफ घ्यायला यायचे. अन्नपूर्णा जिनियस होती असं सगळेच म्हणायचे. यामुळे Ravi Shankar यांच्या मनात ईर्ष्या निर्माण झाली. याच कारणामुळे दोघांमध्ये भांडणं होऊ लागली. यामुळे प्रसिद्धीच्या शिखरावर असताना Ravi Shankar यांचा मान राखण्यासाठी Annapurna Devi यांनी एक निर्णय घेतला. 1956 साली त्यांच्यातला वाद विकोपाला गेल्यानंतर त्यांनी सरस्वती देवीच्या समोरच शपथ घेतली की मी यापुढे कधीही पब्लिक परफॉर्मन्स करणार नाही, आणि त्या आपल्या शब्दावर अखेरपर्यंत ठाम राहिल्या.
यानंतर Ravi Shankar दुसऱ्या मुलीच्या प्रेमात पडले, त्या म्हणजे सुकन्या राजन. अन्नपूर्णा आणि Ravi Shankar यांचा एक मुलगाही होता, त्याचं नाव शुभेंद्र शंकर. तो जन्मापासून कमजोर होता. दोघांच्या वादात त्याची योग्य काळजी घेतली गेली नाही. तो सतार आणि नृत्य शिकला, पण 1992 साली त्याचं निधन झालं. Ravi Shankar अन्नपूर्णा यांना सोडून अमेरिकेला गेले. त्यामुळे अन्नपूर्णानेही आपला एक शिष्य ऋषिकुमार पांड्यासोबत लग्न केलं. तर Ravi Shankar आणि सुकन्या लग्नबंधनात अडकले. Ravi Shankar आणि अन्नपूर्णा यांची शेवटची भेट होती 1988ची. यानंतर दोघे कधीही एकमेकांना भेटले नाहीत. या संपूर्ण काळात Ravi Shankar यांना जगभरात भरपूर प्रसिद्धी मिळाली, पण अन्नपूर्णा यांचं टॅलेंट झाकलं गेलं ते कायमचं. पण त्यांनी संगीताची तालीम देणं सुरूच ठेवलं. नंतर त्यांच्या तालमीत पंडित Hariprasad Chaurasia, Nikhil Banerjee, नित्यानंद हल्दीपूर, अमित रॉय असे दिग्गज तयार झाले. 2018 साली वयाच्या 91व्या वर्षी त्यांचं निधन झालं. Ravi Shankar यांनी जरी भारतीय संगीताला जागतिक स्तरावर नेलं असलं तरी Annapurna Devi यांच्या संगीत सोडल्यामुळे भारताच्या संगीत क्षेत्राला जे नुकसान झालं त्याची भरपाई कदाचित कधीच होऊ शकणार नाही. तुम्हाला Ravi Shankar आणि अन्नपूर्णा यांची स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.